Good morning friends. आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक डिपार्टमेंट अंतर्गत IT related जॉबसाठी जाहिरात आली होती मित्रांनो 2025मध्ये कॉन्ट्रॅक्ट भरती मित्रांनो ही. तर त्याचं अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण सर्व बघणार आहे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, 16/7/2025ला अपडेट आलेले. काय अपडेट आहे बघा. IT expert पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. IT expert पदाचा निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र शासन, नाशिक. तर बघू शकता इथं खाली दिलेले कॉन्ट्रॅक्ट बेस भरती मित्रांनो. आदिवासी विकास आयुक्तालय बघा, आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक यांचे मार्फत तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर IT expert तज्ज्ञ नियुक्त करणे कामी अर्ज मागवण्यात आले आहे. सदर पदासाठी मुलाखती उमेदवाराची 16/7/2025 रोजी प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात आली बघा. इंटरव्ह्यू घेण्यात आलं होतं बघा. त्यानंतर IT एक्सपर्टच्या पदासाठी निवड व प्रत्यक्ष यादी उमेदवारांचा तपशील खालीलप्रमाणे बघा. निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आलेले मित्रांनो. बघू शकता तुम्ही the MI associate पदाचा निकाल पण जाहीर करण्यात आलेला आहे बघा. आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र शासन नाशिक, पदाचं नाव होतं बघा MIS associate. या पदाचं पण 6/7/2025 रोजी मुलाखत घेण्यात आली होती बघा. तर निवड यादीमध्ये एक आणि प्रत्यक्ष यादीमध्ये एक. खाली पण बघू शकतो मी, कन्सल्ट पदाचा पण जाहीर झालेला आहे बघा. इथं पण निवड यादी दिलेले कॅन्डिडेटचं. हे फायनल निकाल आहे मित्रांनो. तर तुम्ही याच्यात ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे सर्वांचं अभिनंदन खूप खूप. तर तुम्हाला लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा जॉईनिंगसाठी तुम्हाला मेल किंवा मेसेज येऊ शकतो किंवा कॉल येऊ शकतो किंवा तुम्ही वेबसाईटवरती जाऊन व्हिजिट करू शकता. तुमच्या प्रोफाईलवरती तुम्हाला <clears throat> joining letter लवकरच येईल बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.